29 ऑगस्ट 2025मध्ये जे AGM झाली त्यामध्ये Mukesh Ambani यांनी 7 महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत, ज्यामुळं काय होणार आहे, भारतातील टेलिकॉम, रिटेल, टेक्नॉलॉजी आणि Green Energy या सेक्टरमध्ये मोठा बदल घडणार आहे. तर याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, सोपी गुंतवणूक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कंपनीनं काय केलं की 7 घोषणा केल्यात Mukesh Ambaniनं. पहिली घोषणा आहे रिलायन्स जिओचा IPO. हा साधारणतः जानेवारी ते जून दरम्यान येणार आहे 2026मध्ये. पुढच्या वर्षी जानेवारी ते जून या 6 महिन्यामध्ये हा रिलायन्स जिओचा IPO येणार आहे. तर दुसरी घोषणा काय केली आहे अंबानींना, तर रिलायन्स इंटेलिजन्स. हे रिलायन्स इंटेलिजन्स काय करणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इनोव्हेशन आणणार आहे. तर जगामध्ये भारताला एक मोठं केंद्र बनवायचं अंबानींचं मिशन आहे. त्यासाठी त्यांनी 4 मिशन लॉन्च केले जे रिलायन्स रिटेलवरती काम करणार आहेत. पहिलं जे गिगावॅट क्षमतेचं AI data centre तयार करायचं आहे. दुसरं आहे जी Green Energy असणार आहे ती पूर्ण जिचा वापर करायचा तो AI इन्फ्रास्ट्रक्चरवरती आपण वापर करणार आहोत. म्हणजे AI infrastructure जे असणार आहे त्यासाठी जी एनर्जी लागणार आहे ती एनर्जी कुठून आपण वापरणार आहोत, Green Energy म्हणूनच ती यूज केली जाणार आहे. आणि तिसरं जागतिक जे तंत्रज्ञान आहे, जागतिक जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यासोबत JV केली जाणार आहे, जॉईंट व्हेंचर्स केले जाणार आहेत. आपण पुढे पाहणारच आहोत की रिलायन्स इंडस्ट्रीनं कोणत्या कोणत्या जगातील कंपन्यांसोबत JV केलं आहे. तर आणि AI सेवांचे डिझाईन पण ही रिलायन्स इंडस्ट्री स्वतःच करणार आहे. तर तिसरा जो बिझनेस आहे त्यांचा रिलायन्स कन्झ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेड, हा रिटेल सेक्टरमध्ये जो कन्झम्पशन आयटम असतात FMCGमधील, जसं की ज्यूस, स्नॅक्स, जॅम, शॅम्पू या सगळ्या सेक्टरमध्ये जी कंपनी काम करते त्यालाच काय करणार आहे, कंपनी एक नवीन रूप देणार आहे. न्यू रिलायन्स कन्झ्युमर प्रोडक्ट असं या कंपनीला नाव असणार आहे. या कंपनीचा पण IPO पुढच्या वर्षी लवकरच 6 महिन्यामध्ये किंवा 9 महिन्यामध्ये पहिल्या येऊ शकतो. आणि जे तुम्ही पूर्ण भारतामध्ये Reliance Trend, Reliance Smart, Reliance Digital ही अंबानींची जी एक मॉलची शाखा आहे. आता गुगल आणि मेटासोबत यांनी एक काय केलं, एक जॉईंट व्हेंचर करणार आहे. चौथी घोषणा गुगलसोबत काय करणार आहेत की एक जे गुगलचं क्लाउड असतं, हे क्लाउड जे आहे ना रिजन बिल्ट करण्यासाठी त्या क्लाउडचा, तर याच्यासाठी एक जामनगरमध्ये मोठं त्यांचं Green Energy वर चालणारं क्लाउड आहे, ते रिजन बिल्ड करण्यास रिलायन्सला मदत करणार आहे. यासाठी काय होईल की AI क्रांतीला बळ मिळणार आहे. आणि दुसरं जे मेटासोबत यांनी एक कंपनी स्थापन केलेली आहे जिच्यामध्ये 70% भागीदारी रिलायन्सची असणार आहे, 30% भागीदारी मेटाची असणार आहे. तर ही एक कंपनी स्थापन करून ही कंपनी काय काम करणार आहे, ओपन AIचे मॉडेल्स असतात त्याच्यावरती काम करणार आहे. यामध्ये काय उपयोग होईल की रिलायन्सचा जो कामाचा अनुभव आहे तो अनुभव त्यांना या कामामध्ये वापरता येईल आणि त्याच्यातूनच जे AIचं सोल्युशन्स तयार करायचे, जे AIचे सोल्युशन्स असतात ते तयार करणार आहे कंपनी आपल्या भारतासाठी. ही रिलायन्सचं 70%, मेटाचं 30% असं एक जॉईंट व्हेंचर असणार आहे. जी पाचवी घोषणा अंबानी साहेबांना काय केली, इंडिया फर्स्ट पॉलिसी, म्हणजे जे जपान, चायना, जर्मनी यांची जी विकासाची व्याख्या आहे त्या व्याख्येप्रमाणे न जाता आपलं स्वतःचं एक विकास मॉडेल तयार करायचं आणि इंडिया फर्स्ट डेव्हलपमेंट पॉलिसी हा त्यांना तयार करायचा आहे आणि भारताला की नंबर 1च्या शिखरावर त्यांना घेऊन जायचं आहे. हे एक स्वतंत्र विकसित करण्याचं दृष्टिकोन आहे, म्हणजे एक स्वतःचं स्वतंत्र असं AI स्वतःचं डेव्हलप करण्याचं त्यांचं दृष्टिकोन आहे. सहावं काय की ग्रामीण ते डिजिटल विस्तार, म्हणजे काय की गुजरातमध्ये एक कच्छ म्हणून एक जिल्हा आहे, एक भाग आहे, तर त्या कच्छ या भागामध्ये काय की मोठे मोठे सोलार प्रोजेक्ट ही कंपनी तयार करते. म्हणजे 5.5 लाख एकरवरती साधारणतः हे सोलार आणि वाइंड एनर्जीचं प्रोजेक्ट चालू आहे. जे भारताचं कन्झम्पशन असणार आहे एनर्जीचं, इलेक्ट्रिसिटीचं, याचं 10% प्रोडक्शन हे गुजरातच्या कच्छमध्ये होणार आहे. 5.5 लाख एकरवरती हे प्रोडक्शन होणार आहे. याच्यातनं काय होईल की Green Energy आपली डेव्हलप होईल. तर कंपनी अजून काय प्लॅन करते की जिओ आणि बीपीचं एक JV झालेलं आहे, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक वाहन इन्फ्रास्ट्रक्चर, जे इलेक्ट्रिक चार्जिंगसाठी इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते डेव्हलप करणार आहे. बायोफ्युएल, हायड्रोजन इत्यादी स्वच्छ इंधनांचा पर्याय म्हणून वापर करणार आहे जिओ आणि बीपीच्या जॉईंट व्हेंचरमध्ये. सातवी घोषणा काय आहे की यांचं एक हॉस्पिटल आहे, JN Reliance Foundation Hospital. इथं काय करणार आहे की बालकांसाठी इम्युनोथेरपी आणि केमोथेरपी हे इथं एक फ्रीमध्ये यांची एक सेवा सुरू असणार आहे लहान बालकांसाठी. तर आता एक 7 अशा प्रकारची यांनी घोषणा केल्या आहे. त्या 7 घोषणावरून आपल्याला काय जाणवतंय की कंपनी एक ग्रोईंग फेजमध्ये आहे. जिओचा IPO येणार आहे, रिलायन्स रिटेलचा IPO येणार आहे, Green Energy, क्लीन एनर्जीवरती काम होणार आहे, AIवरती काम होणार आहे. इंडिया फर्स्ट पॉलिसी म्हणजे स्वतःची आपलं एक मॉडेल बनवणार आहेत आपल्या विकासासाठीचं भारताच्या. आणि रिलायन्सचा जो शेअर आहे आता या सगळ्या गोष्टीमुळं कोणत्या साईडला जातोय, अप साईडला जातोय की डाऊन साईडला, जेव्हा आपण लक्ष ठेवू. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्याकडून तुम्हाला कोणत्या अशा फायनान्शियल एज्युकेशनल विषयावर माहिती घ्यायला आवडेल मला खाली कमेंट करून सांगा. धन्यवाद.